ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील पाणी टंचाईच्या समस्येवर मात करण्यासाठी तसंच पुढील 30 वर्षातील वाढत्या लोकसंख्येचा विचार करून पालिकेनं 4 स्रोतांमधून 300 दशलक्ष लिटर वाढीव पाणी मिळवण्यासाठी जलसंपदा विभागाकडे पाठपुरावा सुरू केलाय. यानुसार पालघर जिल्ह्यातील सूर्या, देहरजे धरणांमधून प्रत्येकी 100 दशलक्ष लिटर तर मीरा भाईंदर शहराला सूर्या धरणातून पाणी उपलब्ध होताच या शहराला स्टेम आणि MIDC कडून होणाऱ्या पाणी पुरवठ्यातील 100 दशलक्ष लिटर पाणी ठाणे शहराला हवं आहे. त्यासाठी पालिका प्रशासनाच्या राज्य शासनाच्या पातळीवर हालचाली सुरू आहेत. ठाणे महापालिका क्षेत्राची लोकसंख्या 27 लाख आहे. शहरासाठी प्रतिदिन 616 दशलक्ष लिटर इतका पाण्याचा कोटा मंजूर आहे. प्रत्यक्षात शहराला दररोज 585 दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा होत आहे. त्यामध्ये महापालिकेच्या स्वतःच्या पाणी पुरवठा योजनेतून 250 दशलक्ष लिटर, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून 135 दशलक्ष लिटर, स्टेम कंपनीकडून 115 दशलक्ष लिटर आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून 85 दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा करण्यात येतो. वाढत्या लोकवस्तीमुळे शहरात पाणी टंचाईची समस्या निर्माण होत आहे. त्यातच पाणी पुरवठा योजनेतील जलवाहिन्यांच्या देखभाल आणि दुरुस्ती कामासाठी पाणी पुरवठा बंद ठेवला जात असल्यानं ठाणेकरांना पाणी संकटाचा सामना करावा लागतो. घोडबंदर भागाचं गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात नागरीकरण झालं असून येथे मोठमोठी गृहसंकुलं उभी राहिली आहेत. या संकुलांमध्ये पाणी टंचाईची समस्या जाणवते. ठाणे महापालिकेनं गेल्या काही वर्षांचा अभ्यास केलाय. त्यामध्ये शहरातील लोकसंख्येत 10 वर्षांनी 45% वाढ होत असल्याचं प्रशासनाच्या निदर्शनास आलं होतं. मुंबई महानगर क्षेत्रातील स्थान, पायाभूत सुविधा, क्लस्टर योजना याचा विचार करता शहरातील लोकसंख्येत भविष्यात मोठी वाढ होईल असा पालिकेचा अंदाज आहे. या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिका क्षेत्रात सद्यस्थितीत निर्माण होणारी पाणी टंचाईची समस्या तसंच भविष्यातील पाण्याची गरज लक्षात घेऊन प्रशासनानं पुढील 30 वर्षांचा म्हणजेच 2055 सालापर्यंतचं पाणी नियोजन आराखडा तयार केलाय. MCHI CREDAI या ठाण्यातील बांधकाम व्यावसायिकांच्या संघटनेनं आयोजित केलेल्या मालमत्ता प्रदर्शनाच्या कार्यक्रमात बोलताना ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी या आराखड्याचा उल्लेख केला होता. या आराखड्यातून शहराला पुढील 30 वर्षात प्रतिदिन 1116 दशलक्ष लिटर इतक्या पाण्याची गरज लागणार आहे. सद्यस्थितीत शहराला दररोज 616 दशलक्ष लिटर इतका पाण्याचा कोटा मंजूर असल्यानं वाढीव पाण्यासाठी पालिकेनं आतापासूनच प्रयत्न सुरू केलेत.